मुलगा आईला म्हणतो, हा हार शुभ्र किती आई, किती कोमल सुंदर पाही, क्षणभरी किती वास मधुर हा येई, मम चित्त ओढुनी घेई बघतरी. कशी फुले डवरली असती, किती अलंकार त्या पुढती बहुपरी. भूवरी जन्म घेतरी वास जनशिरी कसा हा मिळवी, जनमने कशाने वळवी वदतरी. मग आई मुलाला म्हणते, मधुवासे प्रिय हा सकला, स्वगुणांनी तू हो बाळा, त्या परी हा धवलत्वे सुंदरसा, चारित्र शोभे तैसा तू तरी. हा दीपवी जसा नगभारा, तेज तू लोपवी धीरा, त्या परी या परी वागशील जरी, सकल जन तरी तुजसी मम तनया, शिरी धरतील हारा समया कधीतरी. हा हार शुभ्र किती आई, किती कोमल सुंदर पाही, क्षणभरी.